महाराष्ट्र शासनाने केवळ कर्जमाफीची घोषणा केली, प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना फुट्या कवडीचाही लाभ नाही. शासनाने शेतकऱ्यांची फसवणूक केली. या निषेधार्थ अंजनगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन करून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र शासनाने केवळ कर्जमाफीची घोषणा केली असून प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांना फुट्या कवडीचाही लाभ झाला नाही. शासनाने शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे. याच्या निषेधार्थ अंजनगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसील कार्यालयावर ठिय्या आंदोलन करून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करा अशी मागणी केली होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शासनाची कर्जमाफीची योजना फसवी असून शेतकऱ्यांना इतर कुठल्याच योजनेचा लाभ मिळत नाहीये. आरोप करीत शासनाने तीस जून दोन हजार सतरा पर्यंतचे सर्व थकबाकीदार पुनर्गठित शेतकऱ्यांना शेतीपूरक शेती अवजारे, पॉलीहाऊस, सेटनेट, नागरिक बँक पतसंस्था यांच्याकडून शेतीसाठी घेतलेले कर्जमाफी करावे व दुबार पेरणीसाठी कर्ज असणाऱ्या शेतकऱ्यांवर प्रति हेक्टर वीस हजाराची आर्थिक मदत देऊन अंजनगाव तालुका दुष्काळग्रस्त करा अशी मागणी काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. जावेद शहासह शानू खान, S C N news, Anjangaon Surji.
मी सुरेश आडे, अध्यक्ष, अंजनगाव तालुका काँग्रेस कमिटी. आम्ही आज अंजनगाव तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं तहसील कार्यालय अंजनगाव इथं ठिय्या आंदोलन केलं आणि ठिय्या आंदोलन करून तहसीलदारांना एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये आम्ही सरकारने जे शेतकऱ्यांची जी फसवणूक केलेली आहे खोटं बोलून, की आम्ही सरसकट कर्जमाफी केली, हे सरसकट कर्जमाफी नसून प्रत्येक गावात फक्त चार ते पाच शेतकरी कर्जमाफीचे निघत आहे. त्याच्यामुळे आम्ही सरकारला हे निवेदन दिलं की तीस जून दोन हजार सोळा सतरापर्यंत जे लोक थकबाकीदार आहे त्या दोन हजार सतरापर्यंत सर्व लोकांना कर्जमाफ करण्यात यावे. ज्या लोकांनी पुनर्गठन केलं त्याला प्रोत्साहन न देतात त्यांना सुद्धा संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी. जे नियमित कर्जदार शेतकरी आहेत त्यांना कर्जमाफी करण्यात यावी. सुशिक्षित बेरोजगार असतील, शेतमजूर असतील आणि जे मायक्रो फायनान्स, नागरी बँका हे सर्वांना कर्जमाफ करण्यात यावं. आणि ज्या दुबार पेरणी केली शेतकऱ्यांनी त्या संपूर्ण तालुक्यात दुबार पेरणी झाली, त्याच्यामुळे शेतकरी अतिशय हतबल झालेला आहे. त्या लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी हेक्टरी वीस हजार रुपये शेत शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी. आणि जर ह्या गोष्टी शेतकऱ्यांना मदत आणि सरसकट कर्जमाफी नाही झाली तर येणाऱ्या पंधरा दिवसात आम्ही अंजनगाव तालुक्यात अतिशय तीव्र आंदोलन छेडणार आहे.